नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, बीड मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेऊया. आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी 4500 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील रोजचा सोयाबीन बाजारभाव आपण शेतकऱ्यांसाठी माहितीपूर्ण व्हिडिओ नवीन नवीन आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर कांदा असेल, टोमॅटो असेल, या महत्त्वाचे जे काही तरकारी पिकं आहे यांचे बाजारभाव आपण घेऊन आलो आहोत. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसाच्या तुलनेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा बऱ्याच दिवसापासून स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहे. जरी सरकारने 5200 रुपये प्रति क्विंटल हमीभावाची घोषणा केली असली तरीसुद्धा बाजारभाव हा स्थिर म्हणायला काही हरकत नाही. या बाजारभावामध्ये सोयाबीन विकणे शेतकऱ्यांना परवडत नसल्याचं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे. आपल्याला याविषयीचं काय मत वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 1316 क्विंटल अवकलले, 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अकोला शहरातील आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. सरासरी दर जो आहे अकोलामध्ये 40 ते 45 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार करता अमरावती 1660 क्विंटल, 4050 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे 40 ते 44.5 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बाजारभाव जो बघितला आपण कारंजा 1100 क्विंटल अवकलले, 3700 ते 4460 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 37 ते 44.6 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला हिंगोली 4000 ते 4550 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली शहरामध्ये सरासरी दर जो आहे 40 ते 45.5 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बाजारभाव बघितला तर वाशिम 900 क्विंटल अवकलले, 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर जो आहे 40 ते 44.4 रुपये आपल्याला दिसत आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट आपण आजचा सोयाबीन बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये छत्रपती संभाजीनगर 4100, सिल्लोड 4100, कारंजा 4400 4500, अमरावती 4300 4400, नागपूर 4400 रुपये, लासलगाव निफाड 4300 4400, अकोला 4400 4500 रुपये, यवतमाळ 4300 4400 रुपये, मालेगाव 4160 रुपये, यवतमाळ 4300, चिखली 4400 4500, वाशिम 4300 4400, मूर्तिजापूर 4400 4500, वणी 4000 ते 4100, गंगाखेड 4400 4500, देऊळगाव राजा 4100 ते 4200 रुपये, वाशिम मानसिंग 4300 4400, मूर्तिजापूर 4400 4500, गंगाखेड 4400, तसेच नांदगाव 4300 4400 रुपये, सिंधी सेलू 4300 4400. या पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन मार्केट रेट आहे. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी.